मी केव्हापासून झोपवते पण हा काय झोपत नाही आहे. इथून मी जशी उठले ना तसं रडायला लागतो आणि बसून पाळणा अशी हलवते तर मग शांत बसतो, पण झोपत काय नाही. ह्याची एक झोप झाली आहे, पण ह्याला असं खाली पण खेळायला मी देऊ शकत नाही. जिथे मी कपडे धुते ना मग तिथे येतो पाळण्यात आणि त्याला सर्दी पण झाली आहे, त्याच्यामुळे काल रात्री पण तो काय व्यवस्थित झोपला नाही आणि माझी पण झोप नाही झाली आहे व्यवस्थित. काय 12 वाजलेत, अजून कपडे राहिलेत माझे धुवायचे, बाकीची जी कामं आहेत ती झाली आहे, स्वयंपाक राहिला आहे अजून. सो तुम्ही व्हिडिओ बघा आणि बघूया आणि माझे पूर्ण दिवसाचं जे आहे रुटीन ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. खूप दिवसाने म्हटलं तरी पण ना एक 2-3 रविवार झाले त्यांचे पेपर चालू होते, कारण मंथली त्यांचे पेपर होतात, त्यामुळे ते त्यांच्या आजीजवळ नाही गेले, म्हणजे माझ्या सासूजवळ तिथे नाही जाऊ शकले. तर आजच्या दिवशी ते गेले, दर सॅटर्डे संडेला तिकडे जातात. मग आज ते गेले, परीक्षा असल्यामुळे नव्हते गेले. वरण ठेवला आहे, ती मला फोडणी द्यायची आहे. ह्याला एक ऑमलेट चारवलं आहे आता. हा जास्त काही खात नाही आहे कारण त्याला सर्दी आहे, दवाखान्यात न्यायचं आहे. आज तरी हॉस्पिटल आम्ही रेग्युलर ज्या डॉक्टरकडे जातो आज रविवारी त्यांचं नसतं, म्हणजे 12 ते 1, सॉरी 10 ते 1 वाजेपर्यंत ते असतात, मग संध्याकाळी तर ते नसतात. मग म्हटलं उद्याच मी घेऊन जाईल, रोजचं किंवा संध्याकाळी दुसऱ्या डॉक्टरांकडे.
म्हटलं तर फक्त फरशी पुसायची एवढी बाकी आहे. कपडे धुवायलाच मला 2 तास लागले, कारण कपडे धुतले आणि हा उठला आणि परत पिळायचे बाकी होते. मग पुन्हा याला अर्धा तास घेतलं, खेळवलं, मग नंतर मग कपडे पिळून मग आत्ता टाकले. आज पाऊस तर नाही आहे पण आभाळ आहे बाहेर.
इतकं ऊन नाही आहे आता, फोनमध्ये ऊन दिसतोय, प्रकाश पडलेला, पण जास्त ऊन नाही आहे बाहेर.
मुलांची जर तब्येत बरोबर नसेल ना तर त्यांच्याबरोबर दिवस स्पेंड करणं ना खूप अवघड जातं, कारण खूप चिडचिड करतात ते. मग जास्त काही खात पित नाही, काही नाही, फक्त त्यांना घेऊन बसा आणि बाहेर असं फिरवा तर बरं वाटतं त्यांना थोडंसं.
6:45 वाजले, देवासमोर दिवा वगैरे लावला, आता स्वयंपाक करण्याची वेळ आहे. चिकूला थोडंसं मी सर्दीचं औषध पाजवलं आहे. हिला पैंजण आणले तिच्या आजीने जेव्हा ते सांगलीला गेले होते आणि मी पुण्याला गेले होते तेव्हा सांगलीवरून. दाखव पाय, दाखव तुझा असा फक्त. अगं इथं ठेव पाय.
तिचे जे जुने पैंजण होते ना ते दिले आणि वरती काही पैसे देऊन तिला असे पैंजण आणले, जसे सांगलीला चांगले भेटतात म्हणून सासूबाईने तिकडूनच घेऊन आले.
मग संध्याकाळच्या वेळेला या दोघांची इथे मस्ती चालू होती. आणि तुम्ही माझा अवतार बघितला असेल, संध्याकाळपर्यंत ना इतकं होतं, या 3 मुलांना सांभाळणं खूप डिफिकल्ट गोष्ट आहे. वरून जर आजार असेल कोणाला तर मग विचारायला नको. आणि त्या संडे पण होता त्या दिवशी, त्यामुळे असं होतं. आणि आज सोमवार मी आजच हा एडिटिंग वगैरे करते आणि परत त्याचे पैंजण वगैरे दाखवते. संध्याकाळच्या वेळेला आम्ही हे घर शिफ्ट करणार आहोत, म्हणजेच आम्ही इकडून शिफ्ट होणार आहोत. त्यासाठी ना हे सगळे भांडे तुम्हाला खाली दिसत असेल, ह्यात थोडे, मग दुसऱ्या टोपलीमध्ये थोडे, काही मी पोत्यांमध्ये वगैरे बांधून ठेवली आहे. आता मी सध्या स्वयंपाकासाठी अगोदर भात ठेवते, भात वरण, कारण आम्ही 2.5 वर्ष झालो या घरामध्ये राहतो, पण वाटलं नव्हतं कधी इतक्या लवकर इकडून दुसरीकडे जावं लागणार आहे. ह्या घरात येताना ना इतके काही विचार केलं होतं की असं करणार आहे, तसं करणार आहे इन फ्युचर, पण तसं काही झालं नाही आहे. असो, पुढे काहीतरी ह्याच्याहून चांगलं पुढे वाढवून ठेवलं असेल कदाचित, म्हणून हे असं होत असेल. कारण हे आमचं स्वतःचा फ्लॅट आहे जो आम्ही 2.5 वर्ष अगोदर घेतला होता. जे की सगळ्यांचं एक घर होण्याचं किंवा घर स्वतःच्या पैशाचं घर घेणं एक स्वप्न असतं आणि हा जो आनंद आहे तो आम्ही 2.5 वर्ष अगोदर अनुभवला होता आणि छान वाटत होतं. इथे आम्ही रमलो होतो, आमचं सगळं रुटीन वगैरे सेट झालं होतं, मुलांची शाळा वगैरे सगळं जवळ होतं. आणि हा एकच रिझन होता की मुलांची शाळा आणि फ्युचर क्लासेस वगैरे ना जवळ होतात. पण ह्याच्यानंतर आम्ही जिकडे जाणार आहोत ना त्या गावामध्ये, म्हणजे आधी आम्ही तिकडे राहायचो, माझी सासूबाई वगैरे जिथे राहतात तिथे, जे की मी तुम्हाला ह्याच्या पुढच्या व्लॉगमध्ये दाखवेनच माझ्या रुटीन्सद्वारे. तर तिकडे काय आहे ना, प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला इकडेच यावं लागतं. आम्ही सध्या जिकडे आहोत तिथे, म्हणजे बाजारासाठी म्हणा, दवाखान्यासाठी म्हणा, स्कूलसाठी म्हणा, प्रत्येक गोष्टीसाठी. आणि पावसाळा आणि तिथे रिक्षाचा प्रॉब्लेम आहे, पटकन रिक्षा मिळत नाही, काही नाही वगैरे. म्हटलं की घेऊन टाकूया तिथं. घर आहे आमचं, तरीसुद्धा आता सध्या ते खाली पडलं आहे, तिथेच आम्ही जाणार आहोत. सो घर असूनसुद्धा आम्ही हा फ्लॅट घेतला होता 2.5 वर्षा अगोदर. सो इथं सगळ्या गोष्टी जवळ पडतात त्याच्यामुळे. आणि तर त्याच्यामुळेच थोडं थोडंसं काम चालू आहे घरामधलं, सगळे पसारा आवरणं, कपडे म्हणा, भांडे म्हणा. मी भांडे वगैरे सगळे अगोदरच धुवून ठेवले, कारण तिथे आम्ही जातो ना तिथे पण पाण्याचा प्रॉब्लेम आहे थोडासा, त्याच्यामुळे तिथे कुठे जाऊन परत हे सगळं कुटाणा करत बसणार, भांडे वगैरे घासत बसणार, म्हणून इथे सगळे घासून ना जेवढे रेग्युलर लागणारे आहे तेवढे मी इथे किचनमध्ये ठेवले, बाकीचे सगळे बांधून ठेवले सध्या तरी. आणि अजून काही जी तयारी आहे बाकी आहे, पूर्ण घर खाली करून भाडेकरी 1 तारखेला येणार आहे, त्यामुळे त्यांना एक हात कलर वगैरे मारून द्यायचा आहे घराला. सो चालू आहे सगळ्या गोष्टी हळूहळू हळू, जे की तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. ह्या सगळ्या गोष्टी तर ठीक आहे, पण मी शूट करत होते आणि मोबाईल ट्रायपॉडवरती लावला होता. एकतर मोबाईल लावायचा जो स्टँड आहे ना तो माझा खराब झाला आणि चिकू तिकडे खेळतोय मी समजून तो आला आणि बघा पहा कॅमेरा कसा हलतोय, माझा ट्रायपॉड आदळला. माझं एवढं लक्षात होतं की त्याच्या अंगावर पडू नये.
काय करणार, शेवटी शूट तर करायचंच होतं, त्यामुळे पुन्हा कॅमेरा काय करायचा नव्हता, फक्त वरण भात आणि फ्राय. त्यामुळे बांगडा मच्छी होतं आणि ह्याला मी मसाला वगैरे लावून मॅरिनेट करून घेतला. ह्यामध्ये मी अद्रक लसूण वगैरे जास्त काही टाकत नाही. सो फ्राय वगैरे करून घेतला. आमचं जेवण झालं, ओटा वगैरे क्लीन करून घेतला. मग उद्याची सकाळची पण टिफिनची तयारी करून ठेवली, जे की चणे वाटाणे भिजवून ठेवले, दूध तापवत ठेवला. सो असं काही आमचा ना फुल डे असा काही गेला संडेचा. सो व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा छान छान. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.